मंडळी,
नमस्कार मंडळी, मी अंकिता, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तू कोण? मी अन्विका. म्हण.
मी अन्विता.
स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये.
स्वागत आहे आपल्या नवीन मध्ये उद्यामध्ये
<laughs> नवीन मध्ये आपल्या नवीन व्हिडिओमध्ये व्हिडिओमध्ये स्वागत आहे.
मध्ये हिरो मध्ये स्वागत आहे.
आणि आता तू कसं करत होती सांग, आता कसं करायचं म्हणत होती असं, आणि मग नंतर हा परत करायचं का? ये मग इकडे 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 इथे ये. हा कर, कसं दाखव ना याच्यात. उठ, अगं इथे नाही दिसत तू, जवळ ये. हा कसं करायचं? हा आणि काय करू मी?
पिढे.
हा कसं कर असं. हा अजून तिकडून इकडून <laughs> अजून इकडून या साईडनी करायचं बेटा. असा मस्त छान ट्रेंडी व्हिडिओ बनवून आम्ही गेलो मोरे मावशींकडे. आम्हाला त्यांच्याकडे छान आज जेवणाचा बेत होता. सगळेजण आधीच पोहोचलेले होते, मम्मी, मी आणि डोलो नंतर गेलो. तर त्यांची चालू होती लगबग जेवणाची. डोलोनी तर गेल्या गेल्या पापडवरती ताव मारला आणि सगळे मस्त बसले होते. बराच वेळ झाला होता, आम्हालाच जायला जरा उशीर झाला, पण चला ठीक आहे. पप्पांचं आणि काकांचं जेवण आधीच झालेलं होतं, त्यामुळे ते निवांत गप्पा मारत होते. खूप दिवसांनी असे रिलॅक्स भेटले होते. तर मोरे काका आणि मोरे मावशी आमच्या जुन्या कॉलनीमध्ये आम्ही लहान लहान होतो तेव्हा सोबत राहायचो, पण त्यांनी आता दुसरीकडे हे घर बांधल्यामुळे ते तिकडे शिफ्ट झाले. त्यामुळे आता भेटणं खूप कमी होतं, पण त्यांनी आज छान बेत केला जेवणाचा आणि आम्हाला बोलवलं सर्वांना. हे बघा, असं सुंदरसं घर बांधलं आहे त्यांनी. खूप छान निवांत ठिकाणी त्यांचं घर आहे आणि त्यांना खूप झाडं झुडपांची जास्त आवड आहे, त्यामुळे इतके सुंदर सुंदर झाडं त्यांनी लावलेले आहेत सगळीकडे, छोटे छोटे रोपटे लावले आणि छानशी अशी रांगोळी काढली आहे बघा. त्यांना खूप हौस आहे अशी पाहुणे वगैरे बोलवण्याची आणि खूप छान असं नियोजन करतात त्या. तर इकडे बघा इतके सुंदर सुंदर झाडं आहेत ना त्यांच्या घरी. तिथे गेल्यावर एकदम असं शांत थंडगार वारा वाहतो, खूप भारी वाटतं तिथे गेल्यावर. मी त्यामुळे तुम्हाला असं टूर देते त्यांच्या घराचा. आणि ते बघा मिरच्या, वांगे वगैरे सगळं काही त्यांनी घरी लावलं आहे. थोडासा किचन गार्डन केलं आहे छोटंसं, छान छान गोष्टी आहेत. हे बघा इथे लाजाळू पण होतं, मस्त हात लावून मी त्याला लाजवलं. <laughs> खूप छान आहे. हे काका मावशी दोघं एकटेच राहतात आणि खरंच ते इतके म्हणजे छान राहतात ना, इतके एकमेकांची काळजी घेतात. त्यांच्याकडनं खरंच शिकण्यासारखं आहे की कसं एकमेकांना सांभाळून घ्यायला पाहिजे. आणि या वयात असं मस्त एकटं राहून पण इतकं सुखी राहता येतं. त्यांचा मुलगा बाहेर देशात आहे, सध्या जॉबला लागलेला आहे तिकडे.
तो एकटाच आहे. त्याचा पण खूप जीव आहे आईवडिलांवर, पण मग आता कामानिमित्त तो बाहेर गेला आहे. त्याचा पण व्हिडिओ कॉल आला होता, आम्ही सर्व त्याच्याशी पण बोललो आणि खूप छान मस्त राहतात आणि इतके आनंदी राहतात ना, खूप छान वाटतं त्यांना बघून की त्यांना बघितलं की असं वाटतं नाही का आपलं पण असं वय झालं की आपण पण इतकं खुश राहायला पाहिजे, इतकं छान राहायला पाहिजे, निवांत मस्त एकमेकांना साथ दिली पाहिजे. आणि खरंच ते एकमेकांना खूपच सांभाळून घेतात, खूप मस्त राहतात. मला तर कायमच असं एक इन्स्पिरेशन म्हणून बघते मी त्यांच्याकडे, कारण त्यांनी इतकं छान त्यांचं नातं ठेवलं आहे, एकमेकांसाठी खूप मस्त राहतात ते. दोघंच जणं राहतात पण एकमेकांची खूप काळजी घेतात, त्यामुळे त्यांना असं कुणाची गरजही वाटत नाही. दोघंच जणं राहणं पण सोपं नसतं, पण ते इतके छान मस्त राहतात. तर ते ते पण खरंच खूपच छान वाटतं बघितल्यावर. आणि बघा इतके सुंदर असे रोजेस आलेले होते त्यांच्या गार्डनमध्ये. नंतर वेळ झाला, मग आम्ही आत गेले, मग तोपर्यंत जेवायला घेतलेलं होतं. आम्ही सगळे इकडेच बसलो होतो किचनमध्ये जेवायला. तर असा छान चिकनचा बेत होता, इतकं मस्त त्यांनी पाहुणचार केला होता ना, खूप छान वाटत होतं. हे बघा निकू पण होती, सगळेजण जेवायला बसलो आम्ही. आणि डोलोचं चालू होतं पुढे जा मागे ये पुढे जा. डोलोला तर इतक्या जीव लावतात ना त्या, त्यांना खूप डोलो आवडते. असं लहान मूल नाही आहे त्यांच्या घरात कोणी, आता डोलो जाते तर डोलोचे खूप लाड असतात. हे बघा मस्त डोलोवरती चेअरवर बसून जेवत होती. तिचं चालू होतं हे द्या ते द्या, गप्पा वगैरे, त्यांना गप्पा मारायला खूप आवडतं डोलोसोबत. त्यानंतर सगळं झालं आणि निघायचंच होतं, पण मग परत स थोडा वेळ सगळे हॉलमध्ये बसले, छान अशा गप्पा केल्या. आणि डोलोने बघा किती पसारा केला होता त्यांच्या घरामध्ये. तिला एकदम असं आजीकडे गेल्यासारखंच वाटतं, ती एकदम छान राहते तिकडे. आणि मग आम्ही पण निघालो. तर निघता निघता तिने तिच्या आजीने तिला परत टिफिनमध्ये खाऊ दिला, तो पण तिने घेऊन आली. आणि नंतर मग आम्ही जाता जाता खूप ऊन झालं, त्यामुळे मस्त रस पिलो आणि घरी गेलो. खूप ऊन लागलं होतं. त्यानंतर डोलोला छानसं झोपवलं मी, कारण खूप उन्हाचा चटका होता आणि फुल जेवण झालं होतं, त्यामुळे मस्त झोप आली डोलोला. निवांत डोलो झोपी गेली. त्या.